सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कबुलायतदार जमीन प्रश्न हा लवकरच मार्गी लागणार होता, मात्र पालकमंत्री दीपक केसरकर यांनी त्रिसदस्यीय समिती नेमण्याचे जाहीर करून हा प्रश्न अजून लांबवला. गेली पाच वर्ष जमले नाही ते निवडणुकीच्या तोंडावर करण्याचा पालकमंत्र्यांचा डाव आहे. याचा निषेध करत आगामी निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्धार कबुलायतदार कृती समितीच्या वतीने करण्यात आला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आंबोली आणि गेळ्यातील ग्रामस्थ एकत्र येऊन शासनाकडे आपल्या पद्धतीने आम्हाला कशा प्रकारे जमीन पाहिजे या अभ्यास पूर्ण करून शासनाला अहवाल दिलेला. नंतर शासनाने आम्हाला त्या संदर्भात महसूल मंत्र्यांच्या दालनामध्ये जी आमची बैठक झालेली त्यांनी आम्हाला सांगितलं की कुटुंब सर्वेक्षण करून तुम्ही आम्हाला आमच्याकडे द्या. कुटुंब सर्वेक्षण त्याप्रमाणे दोन्ही गावात ग्रामसभा होऊन त्याप्रमाणे कुटुंब सर्वे देऊन शासनाकडे पाठवलेले. शासनाने तो जिल्हा आपल्या तहसीलदाराने कलेक्टर, कलेक्टरने आयुक्ताकडे हे सगळं प्रोसेस चालू होती. आणि त्या दिवशी दीपक केसरकरने आमची वीस तारीखला बैठक होणार होती फेब्रुवारीच्या, ती माननीय पालकमंत्र्यांनी बैठक आमची पा मंत्र्यांना सांगून कॅन्सल केली. ती जर बैठक झाली असती तर आचारसंहितेपूर्वी अत्यादेश निघाला असता. आता फुकटची ही तीन महिन्याची मुदत देऊन ह्याच्यात वेळ काढू वेळ काढू भूमिका अशी घेतल्यासारखी पालकमंत्र्यांना असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि ते ग्रामस्थ आता आपल्यासमोर त्यांना जे काय वाटतं ते ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी व्यक्त करतील.
पालकमंत्री दीपक केसरकर साहेब यांनी जो आंबोली, चौकुळ व गेळे या कबलायतदार गावकर जमीन प्रश्न जो होता तो प्रश्न सोडवण्यासाठी कालच्या काल काल दोन दिवसामध्ये जी बैठक घेतली आणि एक प्रामाणिक प्रयत्न म्हणूया, जो प्रामाणिक प्रयत्न केला तो त्यांचा, त्याबाबत मी आंबोली गे कबलायतदार गावकर कृती समितीच्या वतीनं नक्कीच स्वागत करेल. परंतु कबलायतदार गावकर समिती तसेच आंबोली, चौकुळ, गेळे ग्रामस्थ यांना कुठल्याही प्रकारची कल्पना न देता किंवा यत्किंचितही कल्पना देता न देता फक्त ही जी बैठक आहे ती परस्पर गुपचूपपणे पार पाडलेली आहे आणि निर्णय आता फक्त जारी होण्याचा शिल्लक होतं. पण असं असताना देखील त्यांनी ही बैठक घेऊन हा जो निर्णय आहे तो पुढे परत तीन तीन महिने प्रलंबित केलेला आहे. त्यानंतर जर बातमी बघितली असेल तर बातमीमध्ये असं दिसतं की जे जो शासनाने एकोणीसशे नव्याण्णव पूर्वी जो आदेश काढला होता आणि त्या आदेशानुसार ही जी जमीन आहे ती जमीन हस्तांतरित केली होती, त्या आदेशाची पा पालकमंत्री यांनी कालच्या मीटिंगमध्ये पुनरावृत्ती केलेली दिसून येते. कारण त्यांनी काय सांगितलंय की पहिल्यांदा शासनानं आपल्या शासकीय कामासाठी जमिनी हस्तांतरित करायच्या, शासकीय योजनांसाठी हस्तांतरित घ्या करून घ्या आणि नंतर उरलेल्या जमिनी मग ज्या असतील त्या जमिनी मग तुम्ही ग्रामस्थांना वाटप करावं. म्हणजे जे तुम्ही सांगताना काय सांगताय की ह्या जमिनी पूर्णपणे खाजगी स्वरूपाच्या आहेत आणि खाजगी स्वरूपाच्या असताना तुम्ही पहिल्यांदा ग्रामस्थांना वाटप करण्याऐवजी आता सरकारनं आतापर्यंत बघितलं तर पस्तीसशे एकरपैकी दोन हजार एकर जमीन जी आहे ती इतर योजनांखाली किंवा इतर वनसंज्ञा शासकीय खाजगी वने वगैरे यांच्यासाठी हस्तांतरित केली असताना शिल्लक असलेली चौदाशे एकर जमीन देखील तुम्ही परत ख-, खा-, शासकीय योजनांसाठी वापरा म्हणता. म्हणजेच पूर्णपणे इथं ग्रामस्थांचं नुकसान करताना दिसून येतं इथं.
तर हे मंत्री आमदार होण्यापूर्वी पण हा जमिनीचा प्रश्न हँडल करत होते. त्यावेळी सांगत होते माझ्याकडे काय नाही, ते अधिकारी बोलतात, मंत्री बोलतात, त्याप्रमाणे काम होत नाही. त्याच्यानंतर सांगितले मी आमदार होणार, आमदार झाल्यानंतर प्रश्न सोडवणार. त्यावेळी पण त्यांनी आमदार झाल्यानंतर हा प्रश्न सोडवणार नाही. इलेक्शनच्या टायमिंगला फक्त कुठे घेऊन जायचं हेच अगोदर आजपर्यंत मंत्र्यांना माहीत नाही. कारण गेले साडेचार वर्ष हे आहेत पालकमंत्री. पालकमंत्री असतेवेळी आजपर्यंत हे महसूल हा विषय महसूल मंत्र्यांच्या अखत्यारीत येतो हे माहीत तर नाही, हे गाववाल्यांनी इथल्या माहिती करून दिलेलं आहे. तुम्ही कसं विचार कराल तर आजपर्यंत त्यांनी वास्तविक आपल्या स्तरावर आंबोली आपलं गाव म्हणतात, दुसरं आपल्या स्तरावर त्यांनी महसूल मंत्र्यांकडे गेलं पाहिजे होतं, हा प्रश्न निर्णयासाठी नेला पाहिजे होता. गेली पावणे दोन वर्ष राजेंद्र यांनी मार्गदर्शनाखाली आणि गावच्या कृती समिती कबलायतदार यांच्या सर्व माहितीनुसार त्यांनी सर्व मेहनत घेतली आणि मेहनतीनुसार आम्ही साधारणतः गेल्या पाच सप्टेंबर रोजी मंत्रालय स्तरावर महसूल मंत्र्यांच्या दालनामध्ये अधिकृत मिटिंग झाली, अधिकृत त्याचं प्रोसिडिंग बनलं. आत्तापर्यंत दीपक केसरकरांनी ज्या मिटिंग लावल्या आजपर्यंत मंत्रालय स्तरावर त्याचं आजपर्यंत प्रोसिडिंग झालं नाही. पहिल्यांदा प्रोसिडिंग हे आपलं पाच सप्टेंबरच्या झालेलं झालेलं आहे. फक्त यांनी फक्त देखावा केलेला आहे, फक्त स्वतःच्या मतदानासाठी.
आम्ही तिघेजण मिळून एकच ही पत्रकार परिषद घेण्या याच्यासाठी बोलवलेली आहे की पालकमंत्र्याने हे नाटक करायचं, आता दहा वर्ष नाटक केलंय, एकदा आमदार झालाय, नंतर मंत्री झालाय, दहा वर्ष राजकारण केलं, ह्या फक्त ह्या मुद्द्यावर राजकारण केलेलं आहे. आंबोली चौकुळणी गेळे या भावनिक गोष्टीला आधार हात घालून ह्या माणसानं हे राजकारण केलेलं आहे. ह्या माणसाला आता त्रिसदस्य समिती का आठवली? पाच सप्टेंबरच्या मिटिंगमध्ये महसूल मंत्र्यांच्या यायला त्याला वेळ नव्हता असं त्याने स्पष्ट सांगितलं होतं, महसूल मंत्र्याच्या मिटिंगमध्ये कॅन्सल करा म्हणून, परंतु महसूल मंत्र्यांनी आम्हाला दालनात बोलवून ते प्रोसिडिंग देखील झालेलं आहे याच्या मंत्र्यांकडे, पण ह्या माणसाने त्यावेळी ह्याला वेळ नव्हता. आता हे एकटा उठून मंत्र्यांना भेटून त्या ठिकाणी हे निवेदन सादर करतो. हे कुणाला विचारून सादर करतो? त्या बापाची जमीन आहे का या आंबोली गावामध्ये? आम्ही तीन गावची माणसं इथं वहिवाट वहिवाटाने त्या जमिनीमध्ये राबतोय, कष्ट करतोय, ती जमीन आमची आहे हे शासनाने देखील मान्य केलेलं आहे, ह्याच्या स्वतः महसूल मंत्र्याने देखील मान्य केलेलं आहे. आणि ह्या माणसाला एवढंच आहे की त्रिसदस्य समिती नेमून पुढची येणारी विधानसभा हे आपल्या हातात हा मुद्दा राहील याच्यासाठी केलेला आहे. कारण विनायक राऊताच्या निवडून येण्याचा किंवा काय करण्याचा देणं घेणं त्याला काही वाटत नाही, म्हणून त्रिसदस्य समितीला जोपर्यंत तो निवेदन मागं घेणं घेत नसतील तर आम्ही तिन्ही गाव मिळून चर्चा करून ह्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहोत.
आणि बहिष्काराबरोबर इथल्या आंबोली चौकुळ ग्रामस्थ ची सर्व रिलेशन सह्याद्री पट्ट्यामध्ये आहे. आम्ही पदरमोड करून ह्या इलेक्शनच्या विरोधात काम करणार आहोत.
या इलेक्शनला विरोधात काम करणार आहोत. आज पालकमंत्र्याने जे महसूल मंत्र्यांकडे जे निवेदन सादर केलेलं आहे हे कुणाच्या वतीनं केलेलं आहे? त्याने एकतर ह्या तिन्ही गावाचा प्रतिनिधित्व केलेलंच नाही महसूल मंत्र्यांकडे. महसूल मंत्र्यांकडे प्रतिनिधित्व केलं हे प्रदेश सरचिटणीस तेली राजन तेली साहेबांनी. आम्हाला महसूल मंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्या ठिकाणी बैठका लावून आज जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठका लावल्या, प्रांत अधिकाऱ्यांकडे बोलव बोलवून घेतलं त्यांना आणि गेली दोन वर्ष ते ह्या तो हा विषय घेऊन झटत आहेत.
किती पाच जण किती सांगू? पंधराशे पाच जणांका नाही होत.
आणि प्रत्येक वेळी त्यांनी महसूल मंत्र्यांकडे पाच सप्टेंबरला ज्यावेळी मिटिंग लावली त्यावेळी पालकमंत्र्यांना वेळ नव्हता.
किती झालं? पाच जण नको. नाही नाही तर काय वेगळा पाच साठी
महसूल मंत्र्यांना ते सांगत होते की मिटिंग कॅन्सल करा आणि पुढे ढकला का तर आपल्याला वेळ नाही.
काय घेतलं?
आज पालकमंत्र्यांनी पालकमंत्री एक निवेदन घेऊन महसूल मंत्र्यांच्या कॅबिनमध्ये एकटे जाऊन त्या ठिकाणी निवेदन देतात की त्रिसदस्य समिती नेमून तीन महिने हा विषय पुन्हा पाण्यात घालायचा.
गेलं का?
कशासाठी? तर त्यांना विनायक राऊतांची निवडणूक महत्त्वाची नाही आहे, त्यांना आपली विधानसभेची निवडणूक महत्त्वाची वाटते.
नाही नाही.
कारण तोपर्यंत हा दिवस पुढे गेला आणि तीन महिन्यानंतर आपण पण काहीतरी प्रश्न मिटवू ह्या उद्देशानं आपण पुढारी आहोत. आणि भाव तिन्ही गावामध्ये प्रत्येक वेळी ह्याच विषयावर त्यांनी राजकारण केलेलं आहे जमिनीच्या विषयात.
खरंच घेतले घेतले
आणि त्याचा मोबदला त्यांना दहा वर्ष आमदार राहिले, ते पाच वर्ष आमदार राहिले, पाच वर्ष मंत्री राहिले आणि आज मंत्रीपद जाण्याची शक्यता आहे त्याची.
जंगल नाही, ते आमच्या वतीनं नाही.
आणि त्यावेळी त्यांनी हा विषय पुन्हा आपल्या हातात घेत घेण्यासाठी हा त्रिसदस्य समिती नेमून पुढे ढकललेला आहे.
तो आमच्या वतीनं जंगल
ह्याला आमचा पूर्णपणे विरोध असून तिन्ही तिन्ही गावचा विरोध असून गेळे, आंबोली आणि चौकुळ या तिन्ही गावचा विरोध असून त्यांनी जर आपले निवेदन मागं नाही घेतलं तर येत्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू.
पण कोणाला नाही कोणाला.
बहिष्कार याचा अर्थ काय? पालकमंत्र्यावर बहिष्कार. आणि पालकमंत्र्याचा विरोध विरोध करणार आहे. येत्या खालच्या दशक्रोशीमध्ये आंबोली, चौकुळ आणि गेळे हे गाव कशी आहेत आणि त्यांचं रिलेशन कितीपर्यंत पोहोचतं हे पालकमंत्र्यांना चांगलं माहिती आहे. त्यांनी त्यांनी त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. तर त्यांनी ताबडतोब आपला निवेदन मागे घेऊन आमचा प्रश्न जो गेळे आणि आंबोलीचा सुटण्यासाठी आलेला होता ह्याच्यावर त्यांनी पाणी फेरलेलं आहे.
ते हस्तक्षेप करू नये, त्यांनी हस्तक्षेप करू नये.
त्यांनी त्याने तो विषय सोडून द्यावा. आम्ही आमचा प्रश्न सोडवण्यासाठी समर्थ आहोत. आणि आजची तरुण युवक तरुण तरुण युव युवक सगळे माझ्या पाठीशी आहेत हे त्यांना माहिती देखील आहे. कारण कबलायतदार गावकर कृती समितीमध्ये जे युवक आपल्या कष्ट स्वतःच्या हे पैसा खर्च करून मुंबईपर्यंत पोहोचून त्यांनी तो विषय हाताळलेला आहे. त्या युवक त्या युवकांना त्यांनी दिव डिवचण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझी त्यांना विनंती आहे. कारण जर असा पुन्हा जर प्रकार घडला तर ते गप्प बसणार नाहीत.